श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे एकवीस. माघ शुद्ध सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. जय गजानन. आजच्या या अनुभव कथनाला अनुभव तर म्हणता येईलच, परंतु सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना मनातील भावना कळाव्यात या अर्थाने याला एक प्रकारे वृत्तकथन म्हटलं तरीही चालू शकणार आहे. कारण हा एक आध्यात्मिक अनुभव तर आहेच, पण हे सर्व वाचल्यानंतर गजानन महाराज भक्तांना एक निर्भेळ आनंद प्राप्त होऊन ह्या हृदयाचं त्या हृदयी झाल्यामुळे सर्वांचाच आनंद द्विगुणित करणारी ही गोष्ट आहे. मागील चार वर्षांपासून आपण दर चातुर्मासात गजानन महाराज उपासना केंद्रातर्फे गणगणगणात बोते नामजप करीत आहोत हे माहिती आहेच. महाराजांनी आम्हा भक्तांकडून चढत्या क्रमाने पहिल्या वर्षी सव्वा सहा कोटी, पुढे सव्वा तेरा कोटी, नंतर मागील वर्षी पंचावन्न कोटी अकरा लाख, तर यावर्षी एकशे अकरा कोटी एकावन्न लाख नामजप करून घेतला आहे. हा जप आपण प्रत्येक वर्षी शेगावला महाराजांच्या चरणी समर्पित केला. गजानन महाराजांनी हा जप आपल्याकडून समर्पित करवून घेतला आणि आपल्याला भरघोस आशीर्वाद दिला असं म्हणता येण्यासारखी एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे. पुढील वर्ष नामजपाचं पाचवं वर्ष. यंदा महाराजांनी शंभर कोटीहूनही जास्त जप आपल्याकडून करून घेतला, तेव्हा पुढील वर्षी जप समर्पण सोहळ्यात काही विशेष करता येईल का याविषयी बोलत असताना शेगावला महाराजांची जशी छान पालखी निघते तशी एक पालखी काढावी असा विचार आला. बाकी सजावट तर ठीक, पण शेगावच्या पालखीचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पालखीतील महाराजांचा मुखवटा. त्या रूपात महाराज पालखीत विराजमान असतात. तसं झालं तर किती छान होईल असा विचार मनात डोकावला. गजानन महाराजांविषयी भक्तांचे अनुभव संकलित करीत असताना अनेक भक्तांशी आणि त्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेकांशी संपर्क झाला. माझ्या माहितीप्रमाणे शेगावला असलेला मुखवटा तीस चाळीस वर्षांपूर्वी सोलापूरचे श्री एरण कोल्लू यांनी तयार केला. आज त्यांचे नातू या क्षेत्रात काम करतात. त्यांच्याशी संपर्क साधला. म्हटलं, आम्हाला शेगावला आहे ना तसा मुखवटा हवा आहे. ते म्हणाले, ऑर्डर दिल्यानंतर दीड महिन्यात मिळू शकेल. श्री गजानन अनुभव भाग दोनमध्ये ज्यांचा अनुभव आला आहे असे सोलापूरचे श्री संजय गोखले आणि सांगवी पुणे येथील श्री सुहास कस्तुरे एरणकोल्लू यांना जाणतात.
त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलणं झालं आणि श्री संजय गोखले यांच्या करवी बारा डिसेंबर गुरुवारी दत्त जयंतीच्या मुहूर्तावर हे काम करण्यासाठी श्री अनंत एरणकोल्लू यांना रीतसर सांगण्यात आलं. महाराजांनी या कामासाठी निवडलेला दिवस मनाला आनंद देऊन गेला. संजय गोखलेंना म्हटलं, मिळालेली पावती माझ्या पत्त्यावर पाठवून द्या. त्यांनी कुठल्याशा कुरिअरद्वारे ती पावती तेरा चौदा डिसेंबरला पाठविली. कुरिअरवाले लोक घराला कुलूप पाहून पत्र परत पाठवून देतात. आम्हाला नेमकं तेव्हाच शेगावला जायचं होतं, म्हणजे दिनांक सोळा सतरा असे दोन दिवस आम्ही येथे नसणार आणि त्यामुळे कुरिअर परत जाणार ही शक्यता. म्हटलं चालेल, शेगावला जातो आहे, महाराज घेतील काळजी. आम्ही निघालो. दुपारी एकच्या सुमारास मूर्तिजापूरला एका ठिकाणी जेवण्यासाठी थांबलो. तो एक उपासक आहे. जयंत क्षीरसागर यांचा फोन आला. ते म्हणाले, अ मी मुलीची पत्रिका घेऊन घरी आलो आहे, पण घराला कुलूप दिसतंय आणि हो, आत्ताच एक पत्र कुरिअरने तुमच्यासाठी आलं आहे, ते मी सोडवून घेतलं, काळजी करू नका. ते ऐकून सहज जयघोष झाला, जय गजानन. सोलापूरला कामाच्या प्रगतीविषयी मधून मधून चौकशी होत होती. सव्वीस सत्तावीस जानेवारीला मी मेसेज केला की मला जर तुम्ही निश्चित तारीख कळवली तर मला शेगावच्या कार्यक्रमाविषयी बोलता येईल, कारण संजय गोखले सोलापूरहून मुखवटा शेगावला घेऊन येतील आणि तिथे अभिषेक होऊन महाराज नागपूरला येतील असं ठरलं होतं. रात्री उशिरा साडे अकराच्या सुमारास मुखवटा घडविणाऱ्यांचा सोलापूरहून मेसेज आला, तीस तारखेला मी मूर्ती नक्की तुम्हाला देतो. मी मेसेज वाचून समोरच असलेल्या कॅलेंडरवर नजर टाकली. तो मुहूर्त होता वसंत पंचमीचा आणि गुरुवार. मी लगेच तसा निरोप संजय गोखलेंना दिला. दत्त जयंती गुरुवारला ऑर्डर, वसंत पंचमी गुरुवारला काम तयार. महाराजांनी उत्तम मुहूर्त निवडला होता. एक फेब्रुवारीला सकाळी गोखले सोलापूरहून शेगावसाठी निघणार व संध्याकाळपर्यंत शेगावला पोचणार. आम्ही नागपूरहून एक तारखेला शेगावला पोचणार. महाराजांनी शेगावला येण्यासाठी मुहूर्त निवडला माघ शुद्ध सप्तमी. महाराज माघ वद्य सप्तमीला प्रथम अवतरले. आताही त्यांनी माघ महिनाच निवडावा, सप्तमीची तिथी असावी ही गोष्ट निश्चितच विशेष वाटली. माघ शुद्ध सप्तमी अर्थात रथसप्तमी या तिथीला नर्मदा जयंती म्हणून मान्यता आहे. आपण गजानन महाराज आणि नर्मदा याविषयी गजानन विजयच्या चौदाव्या अध्यायात वाचतो.
आपणास एकशे सतरा नंबरच्या अनुभवात वाचल्याचं आठवत असेल. होशंगाबाद येथील अंजनी हरणे यांना लगातार तीन वर्षे चातुर्मासात नामजप करणे काही कारणाने शक्य हो झाले नाही. तेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे चौथ्या वर्षी त्यांनी नर्मदा मैयाला प्रार्थना केली की माझा जप मी तुला अर्पण करेन, माझ्याकडून जप करवून घे. नर्मदा मैयाने त्यांच्याकडून दोन लाख जप निर्विघ्नपणे करून घेतला. जप समर्पणासाठी त्यांनी महाराजांच्या आशीर्वादाने रथसप्तमी तिथी निवडली. त्यांचा एक फेब्रुवारी रथसप्तमीला नेमका येथून फोन आला. त्यांनी सांगितलं, सर, मी नेमावर येथून बोलते आहे. समोर नर्मदा मैया आहे. आताच मी केलेला जप आपल्या सर्व उपासकांच्या वतीने मैयाला अर्पण केला. प्रार्थना केली की आम्हा सर्व उपासकांवर कृपादृष्टी ठेवून या विश्वाचं कल्याण कर. ते ऐकून शेगावला भक्तनिवासाच्या प्रांगणात सहजपणे जयघोष झाला, नर्मदे हर, नर्मदे हर, गजानन महाराज की जय. आणि समोरून सोलापूरहून येणारी मूर्ती प्रांगणात शिरती झाली. महाराजांसाठी फेटा करून घ्यायचा होता. पुण्याहून सुहास कस्तुरे यांना शेगावला महाराजांसाठी कुणाकडून फेटा करविला जातो याविषयी माहिती दिली. त्याप्रमाणे गर्द गुलाबी रंगाचा फेटा करण्यासाठी शेगावला सांगून ठेवलं होतं. तो फेटा ताब्यात घेतला. संध्याकाळी मंदिरात दर्शनाला गेलो तो राम मंदिरात असलेल्या दोन्ही मुखवट्यांना अगदी तसाच गर्द गुलाबी रंगाचा फेटा घातलेला पाहून मनाला त्या योगायोगाचा आनंद नसता झाला तरच नवल. दोन फेब्रुवारी दोन हजार वीस रविवार पहाटे पाच वाजता आम्ही मंदिरात उपस्थित झालो. विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालं. तिथे थोडा वेळ मुखवटा विसावला. गादीचं दर्शन झालं. श्रीजिका विश्रांती स्थान असलेल्या त्या जागी मुखवट्याने प्रतिकारात्मक विश्रांती केली. अभिषेकाचं कार्य अत्यंत प्रासादिक वातावरणात पार पडलं. त्या दिवशी जवळपास तीन तास मुखवटा विठ्ठल रखुमाई अर्थात श्रीजिका समाधी ग्रहण स्थल, गादी, पारायण सभागृह, अभिषेक स्थान या परिसरात वास्तव्य करून होता. आनंदाचा कळस तर तेव्हा झाला जेव्हा सकाळी सातच्या आरतीला मुखवट्याच्या रूपात महाराज गादीवर आहेत आणि शेकडो भक्त त्यांच्यासमोर आरती करत आहेत.
नंतर समाधी मंदिराला प्रदक्षिणा होऊन चौकशी कक्षात महाराज टेकते झाले. तिथे मंदिरातील पुजाऱ्यांनी पूजा करून नारळ उपरणं देऊ केलं. प्रसाद ग्रहण करून नागपूरच्या दिशेने प्रवास सुरू झाला. पूर्वकल्पना असल्यामुळे श्री गजानन महाराज उपासना केंद्र माधवनगर येथे उपस्थित गजानन महाराज भक्तांनी गजाननमय वातावरणात महाराजांचं स्वागत केलं. ब्रह्मांड नायकाला या रूपात पाहून सर्व भक्तांची मनं अगदी भारावून गेलीत. सर्वांनी जयघोष केला, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे डॉक्टर जयंत वेलणकर, नागपूर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.